नमस्कार श्रोते हो, आजच्या या विशेष कार्यक्रमात मी जान्हवी भागवत आपलं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, गेल्या काही वर्षात इंटरनेटचा वापर फार मोठ्या प्रमाणात वाढला आहे. या इंटरनेटमुळे जगातल्या अनेक गोष्टी, माहितीचा खजिना एका चुटकीसरशी आपल्याला उपलब्ध झालेला आहे. याच्या अतिवापरामुळे त्याचे तोटे आता जाणवायला लागले आहेत. सामान्य नागरिकांना इंटरनेटच्या सुरक्षेचं महत्त्व कळावं, इंटरनेट वापरताना कोणती काळजी घ्यावी यासाठी दरवर्षी सुरक्षित इंटरनेट दिवस साजरा केला जातो. ही संकल्पना नेमकी काय आहे याविषयी जाणून घेण्यासाठी आज आम्ही स्टुडिओत आमंत्रित केलंय राष्ट्रीय माहिती विज्ञान केंद्र म्हणजेच एन आय सीमध्ये संयुक्त संचालक पदावर कार्यरत असलेले शाहिद पिरजादे यांना. नमस्कार सर.
नमस्कार.
स्टुडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करते.
Thank you.
Sir, राष्ट्रीय माहिती विज्ञान केंद्रात संयुक्त संचालक या पदावर आपण कार्यरत आहात, तर प्रथम आमच्या श्रोत्यांना आपल्या कामाविषयी माहिती सांगा.
N I C ही भारत सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय अंतर्गत काम करणारी संस्था आहे. थोडक्यात सांगायचे झाले तर आम्ही सरकारचे टेक्नॉलॉजी पार्टनर असून सरकारसाठी I T system design आणि डेव्हलप करतो, तसेच I C T infrastructure provide करतो.
हं. बर. सुरक्षित इंटरनेट दिवस म्हणजे काय आणि तो साजरा करणे इतकं महत्त्वाचं आहे का?
सुरक्षित इंटरनेट दिवस हा एक इंटरनॅशनल अवेअरनेस प्रोग्राम आहे. दरवर्षी फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या मंगळवारी हा उपक्रम साजरा केला जातो.
हं.
त्यामागचा मुख्य उद्देश असा आहे की मुलं आणि तरुण यांच्यामध्ये इंटरनेटचा वापर सुरक्षित, जबाबदार आणि सकारात्मक पद्धतीनं व्हावा. या उपक्रमाची सुरुवात दोन हजार चार साली झाली आणि आज एकशे ऐंशीपेक्षा अधिक देशामध्ये हा दिवस साजरा केला जातो.
बर. आज आपण दोन हजार सव्वीसमध्ये आहोत. आज फेब्रुवारी महिन्याचा दुसरा मंगळवार आहे. आज आपण सुरक्षित इंटरनेट दिवस साजरा करतोय, तर ही संकल्पना नेमकी काय आहे?
यावर्षीची थीम आहे स्मार्ट टेक्नॉलॉजी, सेफ चॉईसेस आणि ए आयचा सुरक्षित आणि जबाबदार वापर.
बर.
आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपल्या रोजच्या जीवनाचा एक भाग बनलेली आहे. त्यामुळे या टेक्नॉलॉजीचा वापर करताना आपण अधिक जागरूक आणि सावध राहणे गरजेचं आहे. हा या संकल्पनेमागचा उद्देश आहे.
बरोबर, अगदी बरोबर आहे. सुरक्षित इंटरनेट दिवस दोन हजार सव्वीस साजरा करण्यामध्ये भारत सरकारची भूमिका नेमकी काय आहे?
भारत सरकारचे इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय देशपातळीवर सुरक्षित इंटरनेट दिवसाचे आयोजन करत आहे.
हं.
याशिवाय पंधरा ते वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत नवी दिल्ली येथे India A I impact summit दोन हजार सव्वीस आयोजित करण्यात येत आहे. राज्य, जिल्हा, तालुका पातळीवर तसेच शाळा आणि महाविद्यालयामध्ये विविध प्रोग्राम्स घेतले जाणार असून देशभरात मोठ्या प्रमाणावर जनजागृती मोहीम राबवली जाणार आहे.
बर.
सर्वसामान्य नागरिकापर्यंत पोहोचून सायबर सुरक्षा, जबाबदार ऑनलाईन वर्तन आणि सुरक्षित डिजिटल वातावरणाचे महत्त्व समजून सांगणे यामागचा उद्देश आहे.
हं, बरोबर आहे. सर, आज आपण सुरक्षित इंटरनेट दिवस साजरा करतोय, तर त्यामागची उद्दिष्ट कोणती आहेत?
यामधील सर्वात महत्त्वाचे उद्दिष्ट म्हणजे जनजागृती.
हं.
लोकांनी इंटरनेट आणि ए आयचा सुरक्षित आणि जबाबदार वापर कसा करावा, सायबर स्वच्छता का आवश्यक आहे, सायबर धोके कोणते असतात, हे सोप्या सहज भाषेत समजावून सांगणे हा यामागचा उद्देश आहे.
बरोबर. हं.
शेवटी नागरिकांनी स्वतःसाठी सुरक्षित डिजिटल निवडी कराव्या हे अपेक्षित आहे.
अगदी बरोबर. आजच्या काळात सामान्य नागरिकांसाठी इंटरनेट सुरक्षा का महत्त्वाची आहे, तर त्यासाठी त्यांनी काय करावं?
आज आपलं जीवन मोठ्या प्रमाणावर इंटरनेटवर अवलंबून आहे. बँकिंग, एज्युकेशन, हेल्थ, खरेदी विक्री, कम्युनिकेशन सगळंच ऑनलाईन झालेलं आहे.
हो, खरं आहे.
अशावेळी जर आपण काळजी घेतली नाही तर ऑनलाईन फसवणूक, पर्सनल इन्फॉर्मेशनचा गैरवापर होऊ शकतो. याचा साधा अर्थ असा आहे की तंत्रज्ञानाचा वापर शहाणपणाने करणे.
कृत्रिम बुद्धिमत्तेचे फायदे नेमके काय आहेत?
ए आय आपल्याला सर्वप्रथम वेळ वाचवतो, आपली मेहनत हेही वाचवतो. त्याच्यामुळे आपल्याला अचूक निर्णय घेतात. आपलं जे ऑनलाईन कामकाज आहे हे जलद झालेलं आहे. जर ए आयचा योग्य वापर केला तर ए आयमुळे जीवन अधिक सोयीस्कर, प्रॉडक्टिव्ह आणि सुरक्षित होतं.
बरोबर. तुम्हाला मी असं विचारेन की सामान्य नागरिक ए आयचा जबाबदारीने वापर कसा करू शकतात किंवा त्यांनी काय काळजी घेणं गरजेचं आहे?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. यासाठी काही सोप्या गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचं आहे. ट्रस्टेड ॲप्स आणि प्लॅटफॉर्मवरूनच ए आयचा वापर करा. कोणतीही माहिती शेअर करण्यापूर्वी तिची खात्री करून घ्या. आपला आधार क्रमांक, bank details, password, O T P कधीही कुणालाही देऊ नका. ए आयचा वापर करून तयार केलेले फोटो, व्हिडिओ, मेसेजेस बेजबाबदारपणे पुढे पाठवू नका. फसवणूक किंवा खोटी माहिती पसरवण्यासाठी ए आयचा वापर करू नका. महत्त्वाच्या निर्णयासाठी पूर्णपणे ए आयवर अवलंबून राहू नका. या काही गोष्टी आहेत.
हं. आता सायबर स्वच्छता म्हणजे काय आणि ती कशी पाळायची?
सायबर स्वच्छता म्हणजे सायबर हायजीन. याचा अर्थ असा आहे की जशी वैयक्तिक स्वच्छता आपल्याला निरोगी ठेवते, तशीच सायबर स्वच्छता म्हणजेच सायबर हायजीन आपले डिजिटल जीवन सुरक्षित ठेवते.
हं.
तर आपण ज्या वेगवेगळ्या ऑनलाईन सर्व्हिसेस वापरतो, वेबसाईट्स वापरतो किंवा ॲप्स वापरतो, याच्यामध्ये जे आपण पासवर्ड सेट करतो तो स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे.
हं. बरोबर.
सहज कोणी गेस करेल असा पासवर्ड असू नये. तुमचा मोबाईल, त्याची ऑपरेटिंग सिस्टीम, त्यामध्ये असलेले ॲप्स हे वेळोवेळी अप टू डेट असणे गरजेचे आहे.
हं.
तुमचे डिव्हायसेस हे बायोमेट्रिक किंवा पिन वापरून लॉक करणे गरजेचं आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही एखाद्या कम्प्युटरवर एखादी वेबसाईट ओपन कराल किंवा एखाद्या पब्लिक प्लेसवर एखादी वेबसाईट ओपन कराल, त्यावेळी न विसरता लॉग आउट करणं गरजेचं आहे. संशयास्पद जे लिंक्स असतात किंवा मेसेजेस यांना अवॉइड केलेलं बरं. सायबर स्वच्छतेसाठी या सवयी अत्यंत महत्त्वाच्या आहेत.
अत्यंत महत्त्वाचे आहेत. ऑनलाईन फसवणूक टाळण्यासाठी नागरिकांनी काय काळजी घ्यायला हवी?
कधीकधी स्वतःला बँक किंवा सरकारी अधिकारी असं आहे असं भासवून लोकांना कॉल केले जातात, त्यांच्याकडून त्यांची माहिती विचारली जातात.
हं. बरोबर.
तर ओ टी पी किंवा तुमचे passwords, bank details, Aadhaar number कुणालाही सांगू नका. अचानक अर्जंट मागणी करणारे फोन्स कॉल जे असतात किंवा मेसेजेस असतात याच्या बाबतीत सतर्क राहा.
हं.
तुम्ही जे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करता त्याच्यासाठी ऑथोराइज्ड ॲप्स किंवा सेफ वेबसाईटच वापरा. काही संशयास्पद आढळल्यास सायबर क्राईम हेल्पलाईन किंवा नॅशनल सायबर क्राईम पोर्टलवर कंप्लेंट करा. या काही बेसिक गोष्टी आहेत. या प्रकारे ऑनलाईन फसवणूक टाळण्यासाठी लोकांनी काळजी घेणे आवश्यक आहे.
हं. सध्या आपल्याला कोणते सायबर धोके अधिक दिसून येतात?
आजकाल फेक ईमेल्स, एस एम एस किंवा व्हॉट्सअप मेसेजेस, तसेच रॅन्समवेअरचा वापर करून डिव्हाइस लॉक करणे, बँक अधिकारी असल्याचे भासवणारे फोन कॉल्स, तसेच ए आय निर्मित व्हिडिओ किंवा डीपफेक्स असे अनेक धोके वाढलेले आहेत.
हं. सायबर धोके काय काय आहेत हे आपण आता पाहिलं, पण या धोक्यांपासून स्वतःचं संरक्षण कसं करावं याविषयी थोडंसं सांगा.
काही बेसिक गोष्टी आहेत ज्या वारंवार सांगितल्या जातात. त्यातला एक आहे ओ टी पी आणि पासवर्ड कधी शेअर करू नका. कोणत्याही लिंकवर क्लिक करण्याआधी विचार करा. वेगवेगळ्या वेबसाईटसाठी वेगवेगळे पासवर्ड ठेवा. आपले मोबाईल फोन, डिव्हायसेस, लॅपटॉप्स, त्याचे ऑपरेटिंग सिस्टीम्स, त्या मोबाईल फोन्सवरचे ॲप्स, बँकिंग ॲप्स हे नेहमी अप टू डेट ठेवा.
हं.
आपला महत्त्वाचा डेटा आहे तो नेहमी बॅकअप करून ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ए आय निर्मित माहितीवर विश्वास ठेवण्याआधी त्याची खात्री करून घ्या.
हं.
या काही बेसिक गोष्टी आहेत ज्याच्याद्वारे आपण सुरक्षित राहू शकता.
नक्कीच. आता तुम्ही रत्नागिरीत काम करताय. आजचा जो इंटरनेट सुरक्षा दिवस आपण साजरा करतोय, तर त्यासाठी तुम्ही रत्नागिरीत कोणकोणते कार्यक्रम घेतलेत किंवा त्यासाठी काय जागरूकता निर्माण केलीत?
सर्वप्रथम या मुलाखतीद्वारे सेफ इंटरनेट डेची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तसेच आजच्या वर्तमानपत्रामध्ये या उपक्रमाची माहिती आम्ही सर्व लोकांसाठी दिलीच आहे.
हं.
या व्यतिरिक्त आम्ही आज एका शाळेमध्ये नववी आणि दहावीच्या मुलांसाठी एक अवेअरनेस प्रोग्राम अरेंज केला होता, ज्याच्यामध्ये आम्ही सोशल मीडियाचा वापर कसा करावा, कसा काळजीपूर्वक करावा, तसेच ऑनलाईन गेमिंगचे धोके काय आहेत, इंटरनेटचा प्रॉडक्टिव्ह वापर कसा करावा याबद्दल आम्ही समजावून सांगितलं.
हं. हं. आता कार्यक्रमाच्या शेवटी तुम्ही श्रोत्यांना काय संदेश द्याल?
इंटरनेट आणि ए आय आपले जीवन अधिक सोपे, जलद आणि सोयीस्कर बनवू शकतात. त्याचा वापर शहाणपणाने केला तरच.
हं.
सतर्क राहा, आपली वैयक्तिक माहिती सुरक्षित ठेवा, मजबूत पासवर्ड वापरा आणि काहीही क्लिक किंवा शेअर करण्याआधी क्षणभर विचार करा.
अगदी खरं आहे. सर, आज आपण इथं आलात आणि एका महत्त्वाच्या विषयावर आमच्या श्रोत्यांना उपयुक्त माहिती दिलीत, त्याबद्दल आमच्या श्रोत्यांतर्फे आणि आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.